नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RC sir आपल्या सर्वांचं RC sir SSC Marathi माध्यम या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्याला आपल्याला जवळच आपली एक्झाम आलेली आहे. अगदी काही दिवसामध्येच आपली एक्झाम काय आहे येऊन ठेपलेली आहे. मित्रांनो, तर तुमचा अभ्यास जो आहे मित्रांनो हे चांगल्या प्रकारे चालत आहे हे अशी मी आशा बाळगतो. मित्रांनो, तुमच्या ह्याच अभ्यासामध्ये थोडंसं मी भर टाकण्यासाठी मी तुमचा थोडासा वेळ घेत आहे. मित्रांनो, फक्त ते काहीच मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व चॅप्टरचे तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स म्हणजे खूप जास्त महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो, मी तुम्हाला गुरुत्वाकर्षण नावाचा चॅप्टर जो आहे, जो चॅप्टर आहे पहिला चॅप्टर आहे, त्याचे सर्वात जास्त इम्पॉर्टंट क्वेश्चन मी तुम्हाला पाठवलेला आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याच चॅप्टरचे सगळे तुम्हाला व्हिडिओ भेटतील. मित्रांनो, जर कोणाला ह्या टायमिंगला जर लिहायचं नाही, सर मला लिहायचं लिहू वाटत नाही किंवा टाईम भेटत नाही, यासाठी तुम्हाला जर कमीत कमी टाईममध्ये जर रिव्हिजन पाहिजे असेल मित्रांनो, त्याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला संपूर्ण गणित आणि संपूर्ण विज्ञानचे सगळे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो, त्यासाठी तुम्ही त्या व्हिडिओचा थोडासा सपोर्ट घेऊन मित्रांनो त्याला रिव्हिजन करा जास्त. हेच टाईम आहे मित्रांनो तुम्हाला रिव्हिजनची, कारण की आता नवीन कोणताही चॅप्टर तुम्ही अभ्यास करू नका मित्रांनो, जे आहे त्याला जास्त रिव्हिजन करा मित्रांनो. मित्रांनो, 10 पैकी तुमचे 8 चॅप्टर झाले असतील तेवढे चांगले स्ट्रॉंग करा मित्रांनो, ठीक आहे. बाकीचे 2 चॅप्टर तुम्हाला ऑरमध्ये जर आले तर काय प्रॉब्लेम होणार नाही मित्रांनो. त्यासाठी मी आपल्यासमोर खूप जास्त महत्त्वाचे प्रश्न सिरीज घेऊन आलेलो आहे. हे प्रश्न मागील काही वर्षांमध्ये भरपूर वेळेस विचारलेले आहेत मित्रांनो. त्यासाठी ह्या प्रश्नाचा जास्तीत जास्त आपला सराव करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जो आपल्याकडे नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे यूट्यूबला पहिल्यांदाच बघत असेल, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेत चला आणि आपल्या या व्हिडिओला थोडंसं काय करा मित्रांनो, लाईक बी करत चला, ठीक आहे. तर मित्रांनो, चला बघूया मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण हा आपला दुसरा चॅप्टर आहे, विज्ञान भाग 1चा दुसरा चॅप्टर हा आहे आपला जो. मित्रांनो, या चॅप्टरमध्ये आपल्याला काही प्रश्न मी इथे घेतलेले आहेत आणि काही प्रश्न कुठून करायचे आहेत ते पण तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, ठीक आहे. टेन्शन घ्यायचं नाही, जेवढं मी सांगलं तेवढं मनपूर्वक करायचं मित्रांनो. 40 पैकी 30 प्लस मार्क किंवा 35 प्लस बी तुम्हाला मार्क भेटू शकतात, ठीक आहे मित्रांनो. बाकी रिकाम्या जागा असतील, गाळ्या जागा असतील, असे बारीक बारीक प्रश्न तुम्ही नंतर करू शकता, परंतु जेवढं होईल तेवढं मी 30 प्लस मार्क कसे येतील कमीत कमी दिवसामध्ये त्यासाठी प्रयत्न करत आहे, ठीक आहे मित्रांनो. तर पहिला प्रश्न आहे कारणे द्या. मित्रांनो, तुम्हाला 40 मार्काचा विज्ञानचा पेपर असतो, त्या 40 मार्काच्या पेपरामध्ये कंपल्सरी 4 मार्क जास्त मित्रांनो, 4 मार्क, 4 मार्क तुम्हाला कारणे द्यासाठी 100% असतात मित्रांनो, ठीक आहे, कन्फर्म असतात, ठीक आहे. कोणतेही 2 सोडवा असं त्याच्यामध्ये म्हणतं, तुम्हाला 3 प्रश्न दिल्या जातात, त्याच्यापैकी तुम्हाला कोणतेही 2 सोडवायचे असतात मित्रांनो. आणि ते कारणे द्या प्रश्नामध्ये मित्रांनो, त्या 3 प्रश्नामध्ये एक प्रश्न ह्या 4 मधलाच एक प्रश्न तिथे 100% राहणार आहे. प्रत्येक वर्षी ह्या चॅप्टरचा कारणे द्या त्या कोणत्याही प्रश्नपत्रिकामध्ये असणारच आहे मित्रांनो. त्यासाठी चारही आपल्याला कारणे द्या मुखपाठ करायची, त्यासाठी आपल्या ह्या 4 पैकी आपल्याला 2 मार्क आपला कन्फर्म होऊन जाते मित्रांनो, ठीक, कन्फर्म म्हणजे कन्फर्म.
100% इथलं येईल मित्रांनो. एक कारणे द्या इथलं येईल, एक कारणे द्यायच्या फोर्थ चॅप्टरमधलं येईल, अजून एक कारणे द्या येईल मित्रांनो, 8व्या किंवा 9व्या चॅप्टरमध्ये येऊ शकतो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो कारणे द्यामध्ये काय आहे. पहिला जो आहे, आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना अणुत्रिज्या कमी होत जाते. डावीकडून उजवीकडे जाताना अणुत्रिज्या कमी होत जाते. याचं कारण काय आहे? अनुकेंद्रकाभोवती त्याचे मित्रांनो काय सेल म्हणतात त्याला आपण. सेलला काय म्हणतात मराठीमध्ये? कवच म्हणतात. ठीक आहे, कवचांची संख्या वाढत असते. कवचांची संख्या वाढत असली तरी पण मित्रांनो फक्त कवचांची संख्या जास्त वाढू शकत नाही, फक्त इलेक्ट्रॉनची संख्या जास्त वाढते. इलेक्ट्रॉन जास्त वाढले कवच तेच राहतो, त्याच्यामुळं इलेक्ट्रॉनचा आणि अणुकेंद्रकाचा जास्त आकर्षण बल असल्यामुळं ते केंद्रकाकडे अधिकच खेचले जातात. अशा प्रकारे तुम्हाला कारणे द्या येते. आणि सर्वात जास्त ह्या चारीपैकी सर्वात जास्त वेळेस आलेला मित्रांनो हा प्रश्न सर्वात जास्त वेळा आला, त्यासाठी याला मी 5 स्टार करणार आहे. पाठ तुम्हाला 100% करावं लागेल. दुसरा प्रश्न आहे आपला, गणात वरून खाली जाताना अणुत्रिज्या वाढत जाते, याचं कारण लिहा मित्रांनो. हे पण तेवढं जास्त महत्त्वाचं मित्रांनो, आपण करूया 3 स्टार. ठीक आहे मित्रांनो, का वाढते? कारण कवच वाढते, अणुकेंद्रक आणि इलेक्ट्रॉनचा जी पण दूर आहे म्हणजे ते पण ज्याच्यामध्ये डिस्टन्स आहे, अंतर आहे, ते खूप जास्त लांब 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 होत जातं, यासाठी त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, मग नेक्स्ट प्रश्न आहे, आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना धातू गुणधर्म कमी होत होतो, कारण की इलेक्ट्रॉन देण्याची प्रवृत्ती मित्रांनो काय होते, इलेक्ट्रॉन देण्याची प्रवृत्ती जी आहे मित्रांनो आपल्याजवळ कमी कमी होत जाते, त्याच्यामुळे काय होते धातू गुणधर्म कमी होते. ह्याचं पण कारण तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. नंबर 4, एकाच गणातील मूलद्रव्याची संख्या संयोजक कसं असते, समान असते. हे चारही कारण तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. हे तुम्हाला बघा प्रश्न देत आहे मी, ह्याचे उत्तर तुम्हाला कुठे भेटतील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो. हा चॅप्टर जो आहे मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण, मी जवळपास 5 व्हिडिओमध्ये हा चॅप्टर बनवलेला आहे. पहिलेचे 3 व्हिडिओ जे आहेत मित्रांनो ह्या चॅप्टरची संकल्पना समजण्यात गेलेली आहे. शेवटचे 2 व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅप्टरचे सर्व प्रश्न उत्तर तुम्हाला भेटून जातील. त्यासाठी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करा. मी फर्स्ट चॅप्टरचं पण अपलोड करतो आणि सेकंड चॅप्टरचं पण प्लेलिस्ट अपलोड करतो, त्याच्यामधून सर्व प्रश्न तुम्ही करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर हा कारणे द्यामध्ये 4 पैकी 1 100% येणार आहे, पक्का आणि पक्का दिमागात ठेवायचा. प्रश्न क्रमांक दुसरा, टिपा लिहा म्हणले. टिपा लिहा म्हणजे काय करायचं तुम्हाला, डोबेरायनरची त्रिक काय आहे ते सांगायचं आहे, त्याचं उदाहरण लिहायचं आहे. न्यूलँडचा अष्टकाचा नियम सांगायचा तुम्हाला. ठीक आहे, टिपा लिहा म्हणजे थोडी थोडी माहिती लिहायचं असतं. मेंडेलिव्हचा आवर्ती नियम काय आहे, आधुनिक आवर्त सारणीचा आवर्त नियम काय आहे, हे बारीक बारीक जे डार्क लाईन तुमच्या पुस्तकात आहे ते सगळं तुम्हाला पाठ झालं पाहिजे. याच्यानंतर मित्रांनो सर्वात शेवटी नंतर काय आहे आपल्याजवळ, व्याख्या लिहा म्हणून येतं प्रश्न. संयुजा म्हणजे काय, गण म्हणजे काय, आवर्त म्हणजे काय, धातू गुणधर्म म्हणजे काय, अधातू गुणधर्म म्हणजे काय, हे व्याख्या बारीक बारीक तुम्हाला प्रश्न काय पाहिजे मित्रांनो, पाठ असणं आवश्यक आहे.
नेक्स्ट मित्रांनो, आपल्याजवळ इलेक्ट्रॉन स्वरूपणावर प्रश्नांची उत्तरे लिहा. मित्रांनो, तुम्हाला असं तुम्हाला देत जाईल, ठीक आहे, अशी तुम्हाला मालिका देत जाईल. ह्या मालिकेवर तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला सगळ्यांचं इलेक्ट्रॉन स्वरूपण काढणं गरजेचं आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपणावर प्रश्न 100% यायलाच मित्रांनो. हे वरचे जे प्रश्न आहेत मित्रांनो, हे कसे आहेत माहिती आहे का? जुन्या काळातले प्रश्न आहेत. जुन्या काळातले म्हणजे काय, 2019, 20, 21, 22 असल्यामध्ये आहेत मित्रांनो. पण 22-23 मधल्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही जर बघितला असेल मित्रांनो, तर प्रश्न जे आहेत तुम्हाला विचार करायला लावणारे प्रश्न येणार आहेत जास्त. त्यासाठी मित्रांनो इलेक्ट्रॉन स्वरूपण सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. ह्या चॅप्टरमध्ये इलेक्ट्रॉन स्वरूपण कळलंच पाहिजे. इलेक्ट्रॉन स्वरूपणावरून त्याच्यावर प्रश्नपत्रे बघा, तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये सेकंड पेजला प्रश्न ज्या स्वाध्यायामध्ये तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला 8 ते 9 प्रश्न दिलेले आहेत. सगळ्याच इलेक्ट्रॉन स्वरूपण काढायचं, त्याच्यामध्ये सर्वात छोटा अणुत्रिज्या कशाची आहे, मोठी कशाची आहे, अशा प्रकारचे छोटे छोटे प्रश्न त्याच्यामध्ये विचारलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला तिथं पण जाऊ वाटत नसेल मित्रांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ह्या चॅप्टरचे सगळे प्रश्न उत्तर मी सॉल्व्ह करून दिलेला आहे, जा तुम्ही बघू शकता. परंतु हे तुम्हाला मस्ट कंपल्सरी, यासाठी मी याला मित्रांनो 3 स्टार करणार आहे. हे तुम्हाला पाठ करणं अतिशय आवश्यक आहे, इलेक्ट्रॉन स्वरूपणावरचे प्रश्न. ठीक आहे मित्रांनो, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीचे गुण स्पष्ट करा. मित्रांनो हे जे दोन प्रश्न आहेत मित्रांनो, गुण किंवा त्रुटी, हे 3 मार्काला तुम्हाला येतात मित्रांनो. ठीक आहे, कोणतेही 5 सोडवा म्हणून त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या दोघांपैकी एक प्रश्न भेटलेला आहे. ठीक आहे, आणि नंतर प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो मी, आधुनिक आवर्त सारणीचे रचना म्हणा तुम्ही स्पष्ट करा म्हणते मित्रांनो. ठीक आहे, रचना स्पष्ट करा, स्पष्ट करा मित्रांनो. हा सर्वात मोठा प्रश्न येतो आला तर 4 मार्काला. ठीक आहे, तसं तर येत नाही, ह्या चॅप्टरमधून 4 मार्काचा प्रश्न शक्यतो येत नाही, तर आलाच तर अशा प्रकारचा प्रश्न येईल. किंवा तुम्हाला मित्रांनो आधुनिक आवर्त सारणीचे काही काही बॉक्स देतील, त्याच्यावर तुम्हाला विचारेल प्रश्न, काही काही बारीक बारीक प्रश्न विचारते तुम्हाला की याच्यामध्ये ह्याचे संयोजक काय आहे, याची इलेक्ट्रॉन स्वरूपण काय आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपणमध्ये समजा फॉर एक्झाम्पल सोडियमचा आपण घेतलेला आहे. ठीक आहे, सोडियमचा आपला जो काय आहे मित्रांनो अणुअंक 11 आहे, तर 2,8,1 असा आहे तुम्हाला. तर ह्या मूलद्रव्याचे संयोजक किती असं तुम्हाला विचारते, तुम्ही सांगायचं 1 आहे. हा मूलद्रव्य धातू आहे की अधातू आहे, हा मूलद्रव्य 1 म्हणल्यानंतर धातू आहे म्हणायचं. त्याच्यानंतर मित्रांनो हा कसा आहे मित्रांनो, धन आयन बनवतो की ऋण आयन बनवतो, धन आयन बनवतो, अशा प्रकारचे बारीक बारीक छोटे छोटे प्रश्न तुमच्या परीक्षेला विचारतात मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे एवढेच प्रश्न करायचे आहेत. मित्रांनो तुम्हाला असं वाटत असेल गाळेल जागा भरा, हां जोड्या लावा वगैरे असे प्रश्न का देत नाही सर तुम्ही? मित्रांनो ते प्रश्न तुम्हीही करू शकता, ते प्रश्न बारीक बारीक प्रश्न जे आहेत तुम्हीही करू शकता, परंतु हे मोठे मोठे प्रश्न कोणते येतात मित्रांनो, 100% कन्फर्म असणारे तुम्हाला प्रश्न देणार आहे. तर ठीक आहे, हे जर तुम्ही प्रश्न सांग. अजून एक मित्रांनो ह्या चॅप्टरमध्ये एक मेंडेलिव्हची आवर्त सारणी जी आहे याच्यामध्ये तुम्हाला 3 नाव दिले बघा, एका बोरॉन, एका ॲल्युमिनियम आणि एका सिलिकॉन. ह्या तिघांचे नावं तुम्हाला पाठ पाहिजे. तुम्हाला जोड्या लावामध्ये हे प्रश्न येऊ शकते.
ठीक आहे मित्रांनो, अजून काय येते ह्याच्यामधून आता बारीक MCQ जर विचारला तर कशा प्रकारचे येते मित्रांनो सांगतो तुम्हाला. आता बघा तुम्ही मूलद्रव्याची त्रिज्या कशामध्ये मोजतो आपण, कोणत्या पिकोमीटर देतो का, ॲमीटर देतो, कशामध्ये मोजतो मित्रांनो? पिकोमीटर आहे, मायक्रोमीटर आहे, व्होल्टमीटर आहे, कशामध्ये मोजतो? अशा प्रकारचा बारीक बारीक प्रश्न विचारतो. अजून सांगायचं म्हणजे तुम्हाला या चॅप्टरमधून एकदम बारीक बारीक प्रश्न जर विचारले असतील तर ते धातूबद्दल विचारतात. एकाचे तुम्हाला अणुअंक विचारला जातो, इलेक्ट्रॉन स्वरूप पण विचारला जातो. ठीक आहे, अशा अणुचा आकारमान कसा आहे, अणुची त्रिज्या काय आहे, अशा प्रकारचे बारीक बारीक प्रश्न तुम्हाला विचार. हॅलोजनमधलं पहिल्या दोन मूलद्रव्याचे नाव सांगा, हां, असं तुम्हाला विचारतो. ग्रुप काय म्हणते, गणक्रमांक 1चं नाव काय आहे, अल्क धातू म्हणायचं. गणक्रमांक 2चं नाव काय, अल्कधर्मी मृदा धातू आहे. अशा प्रकारे तुम्हाला त्याचे संयोजक काय असते, त्याचे दोन असते. अशा प्रकारचे छोटे छोटे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारले जातात मित्रांनो. मला वाटते मी तुम्हाला जेवढे जास्त मित्रांनो ह्या चॅप्टरमधून तुम्हाला माहिती आहे का प्रश्न कुठून येईल माहीत नाही. फर्स्ट चॅप्टरमध्ये गॅरंटेड प्रश्न असतात आपण सांगूया. सेकंड चॅप्टरमध्ये तुम्हाला मित्रांनो अशा प्रश्नामधून तुम्हाला येतील आणि मॅक्झिमम फोकस ह्याच्यावर करा मित्रांनो चांगल्या प्रकारे. आणि तुम्ही कारणे आता 100% पाठ करून ठेवा. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण एवढेच प्रश्न घेतलेले आहेत मित्रांनो. ह्याच्या खाली तुम्हाला ह्याच चॅप्टरची तुम्हाला सगळी प्लेलिस्ट भेटून जाईल मित्रांनो. त्याच्यामध्ये 4 ते 5 व्हिडिओ आहेत मित्रांनो. मला वाटतं एक व्हिडिओ 20-20 मिनिटाचा आहे फक्त. तुम्ही फक्त 1 तास जरी बसला मित्रांनो हे सगळं चॅप्टर तुम्हाला एकदम राईटमध्ये पाठ होतील. त्याच्यामध्ये मी सगळं चॅप्टर शिकवलेलं आहे, प्रश्न तर सगळे घेतलेले आहेत, पाठाखालचे पाठामधले पण घेतलेले आहेत, सगळं तुम्हाला कव्हर केलेलं आहे. तर मित्रांनो आज एवढंच बोलून मी आता रजा घेतो मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तिसऱ्या चॅप्टरमध्ये आपण. त्याच्यापर्यंत मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. मिलते हैं अगले व्हिडिओ में.